सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
आमणापूरच्या भव्य श्रीराम मंदीरात राम जन्मोत्सव सोहळा उत्साहात साजरा. पलूस तालुक्यातील माळीवाडा आमणापूर येथील भव्य श्रीराम मंदिरात रामनवमी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. यानिमित्त राम मंदिर ट्रस्टच्या वतीने गेले आठ दिवस भजन कीर्तन विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. आज श्रीरामनवमी निमित्त हरिभक्त परायण बाळासाहेब पवार यांचे कीर्तन तसेच जन्मकाळ पुष्पवृष्टीचा कार्यक्रम संपन्न झाला. तर रात्री दुर्गामाता भजनी मंडळ आमणापूर यांचे सुश्राव्य भजन सेवा होणार आहे. गुरुवारी अठरा एप्रिल सायंकाळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. गेले आठ दिवसात हरिभक्त परायण संतोष सहस्त्रबुद्धे, केशव पवार, सर्जेराव शिंदे, समाधान देशमुख, सुरेश नाझरे, शामराव यादव, ज्ञानेश्वर शिंदे, सोपान काळे मर्डीकर, बाळासाहेब पवार यांची कीर्तन सेवा संपन्न झाली. सायंकाळी दुर्गामाता भजनी मंडळ आमणापूर यांची भजन सेवा होणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन श्रीराम मंदिराच्या ट्रस्टचे वतीने करण्यात आल्याचे श्री कुमारप्पा माळी यांनी सांगितले.
त्याच्यामुळे मला ही पिशाची योनी मिळाली, यातून माझी सुटका करावी म्हणून त्यानं विनंती त्या ब्राह्मणाला केली.
नाही कौशल्याची भान, गर्दी आले नारायण, गर्दी आले नारायण.
नामा म्हणे गोरा,
नामा म्हणे गोरा,
नामा म्हणे गोरा,
नामा म्हणे गोरा,
पाहीन भुवन त्रिवारा,
पाहीन भुवन त्रिवारा,
पाहीन भुवन त्रिवारा,
पाहीन भुवन
शुक्ल पक्ष ही नवमी,
शुक्ल पक्ष ही नवमी,
शुक्ल पक्ष ही नवमी,
शुक्ल पक्ष ही नवमी,
उभे सुरवर
उभे सुरवर
उभे सुरवर
उभे सुरवर.
पुंडलिका.